बुलढाणा जिल्ह्यातील अजिंठा महामार्गावरील देऊळघाट जवळील मिलिटरी स्कूलजवळ ट्रक आणि कारमध्ये भीषण अपघात झाला. यात कार चालक गंभीर जखमी झाला. या अपघातानं काही वेळ वाहतूक प्रभावित झाली होती. वेगवान आणि बेशिस्त वाहन चालकांमुळे अपघातांची संख्या वाढत असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. विनोद जयस्वाल हे आपल्या कारनं बुलढाण्याकडे येत होते. मिलिटरी स्कूलजवळ समोरून येणाऱ्या मालवाहू आयशर वाहनानं त्यांच्या कारला जोरदार धडक दिली. या अपघातात कार चालक जयस्वाल जखमी झाले. तर घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी जखमी अवस्थेत त्यांना तातडीनं बुलढाणा येथील जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. तर अपघाताची माहिती मिळताच बुलढाणा शहर पोलिसांचं पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झालं. तर या अपघातानं वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. पोलिसांनी पुढाकार घेत वाहतूक सुरळीत केली आणि अपघातग्रस्त वाहनं बाजूला करून रस्ता मोकळा केला.